आहे.
अच्छा.
सर्वप्रथम तुम्हाला मी नमस्कार नमस्कार घडवतो देवाचा, गणपती बाप्पाचा.
हो, हो, हो.
एक जागृत देवस्थान आहे.
बाबा सद तुम्ही पुण्याच्या जवळ आहात का बाबा सध्या?
तासगावमध्ये. तासगावमध्ये.
अच्छा, तासगावमध्ये. ते काय बा हवेमध्ये? खूपच खतरनाक आहे तिथं काय सुरू आहे तर? लेझर लाइटिंग शो आहे का बाबा ते?
हो, लाइटिंग आहे. खूप सुंदर मंदिर आहे सर.
अच्छा. अरे वा. वा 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 वा.
एक
तुकाराम बाबा संकटमोचक. खरं पाहिलं तर मला वाटतं संकष्ट चतुर्थी सुद्धा आहे. ऋषी दादांच्या हातामध्ये मोबाईल आहे सध्या.
इकडून जातोय. इकडून पण जातो, इकडून पण जातो.
आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आपल्याशी बाबा चर्चा करणार आहेत. उद्या शंभर टक्के कोणत्याही परिस्थितीमध्ये रोजगार मिळणार म्हणजे मिळणार, हा आशावाद आदरणीय तुकाराम बाबांनी व्यक्त केलेला आहे. आणि आदरणीय तुकाराम बाबा सध्या ऋषी दादांना मी विनंती करेल की सध्या कोण्या ठिकाणच्या मंदिरामध्ये आहेत त्यांनी सांगावं.
तासगाव मध्ये आराध्य दैवत मानलं जाणारं हे गणपतीचं मंदिर.
अच्छा.
एक दिवसाचा गणपती असतो.
अच्छा, ताज अच्छा अच्छा अच्छा. अतिशय भव्य दिव्य असं सुंदर.
अ, आतमध्ये नाही जाता येणार कारण मग सक्त मनाई आहे.
अच्छा.
हा.
खूपच भव्य दिव्य मंदिर आहे.
त्यामुळं हो हो, हे राजेशाही म्हणून आहात.
अच्छा.
राजेशाही म्हणून आहे त्यांचं, म्हणजे स्वतः वैयक्तिक मंदिर आहे हे.
हा हा. अच्छा.
कोणत्या सरकार मान्यताच नाही की काही नाही, स्वतः खाजगी मंदिर आहे.
बरं बरं बरं. अच्छा.
खूप सुंदर आहे. अ मानाचा गणपती म्हणला जाणारा तासगाव हे शहर ह्या मध्ये खूप म्हणजे खूप मानणारा वर्ग आहे या मंदिराला.
हो हो. हा.
आता लांबून दिसेल का नाही माहित नाही, इथं सक्त मनाई आहे आतमध्ये फोटो काढण्यास.
बरोबर बरोबर. हां. बरोबर. हां.
हे बोर्ड पण वाचू शकताय तुम्ही.
आता वन पॉईंट वन के म्हणजे अकराशे प्रशिक्षणार्थी होतो त्याचा अर्थ. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये शंभर टक्के आशा आहे की उद्या आपल्याला रोजगार मिळेलच.
नव्हती.
आदरणीय शिंदे साहेब आपल्याला सकारात्मक वृत्तीने उद्या उत्तर देतील आणि उद्या शंभर टक्के गोड बातमी मिळेल.
बाबांनी तुमचं साकडं घातलेलं आहे गणपतीच्या चरणी.
सध्याचे प्र अच्छा. आदरणीय तुकाराम बाबांनी गणपतीच्या चरणी या ठिकाणी साकडं घातले असल्याची माहिती आपल्याला ऋषीदादांनी या ठिकाणी दिलेली आहे. निश्चितच कुठेही जात असताना आपल्या श्रद्धेप्रमाणे आपण ज्यांच्यावरती विश्वास ठेवत असतो अशा सर्व श्रद्धा स्थळा स्थळा स्थळी जाऊन त्या ठिकाणी कुठेतरी चांगली माहिती भेटेल.
हा.
हा, आदरणीय तुकाराम बाबा पण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बाबा
सर नमस्ते.
बाबा काय मागणी केली आपण?
तर उद्या मी दुसरी काय मागणी करणार? पोरांना कायमचा रोजगार पाहिजे, दुसरं काय पाहिजे?
शिंदे शिंदे साहेबांकडे तर उद्या मागणी होणार आहे, गणपती बाप्पाकडे काय मागणी केली?
गणपती बाप्पाकडे अं, सर्व मंत्री महोदयांना चांगली बुद्धी द्या म्हणून आपल्याला आपलं न्याय हक्काची भाकर जी आहे ती प्राप्त व्हावी या पद्धतीची मागणी देवाला या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि शंभर टक्के त्याचं यश प्राप्त होऊन जाईल, त्यात काही मात्र शंका नाही.
हम्म. बरोबर.
किती झाले पैसे? नाही येस, बोला सर.
हा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा तुमचं हेच आहे.
हो.
विरोध करताना आपण किती प्रमाणामध्ये करायचा हे आपल्याला समजलं पाहिजे.
हा.
आज खूप प्रशिक्षणार्थी बांधव सातत्यानं तुकाराम बाबांना फोन करत होते आणि मग इतके सगळे कॉल अटेंड करणं शक्य नाही.
सर
त्यावेळेला आपण लाईव्ह मध्ये जाऊन जर आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांशी ॲट ए टाइम जर संवाद साधला तर ते
सर मुद्द्याचा आता मी अ, मुद्द्याच्या दोन गोष्टी सांगतो.
हा.
वेळ.